हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. शिंगाड्याची खिचडी. आज आपल्याला शिंगाड्याची खिचडी करायची आहे. शिंगाडा पीठ हे एक तृणवर्गीय वनस्पतीपासून तयार केले जाते. हे पीठ उपवासाला वापरले जाते. याचे ते तृणवर्गीय जी वनस्पती आहे ना, त्याच्यापासून पीठ तयार करतात आणि त्या पिठापासून हे तयार करतात. त्या पिठापासून ह्या शिंगाड्याच्या शेवया तयार केल्या जातात. तर हे पीठ उपवासाला वापरले जाते, म्हणजे एकादशीला पण चालतं हे. यापासून अनेक पदार्थ केले जातात. उदाहरणार्थ खिचडी केली जाते, आपल्याला आज खिचडीच करायची आहे. खीर केली जाते, आप्पे केले जातात, पुरी केली जाते, टिक्की केली जाते, असे वेगवेगळे पदार्थ यापासून केले जातात. तर आज आपल्याला ही बारीक बारीक करून घ्यायची आपण पहिल्यांदा, आणि थोडंसं आपल्याला तेल टाकून ह्याला भाजून घ्यायचे. हे आपण असं पहिल्यांदा बारीक करून घेऊ, असं चुरून घ्यायचे. हे असं बारीक करून घ्यायचं छान. हे असं फोडून घ्यायचं सगळे. हे असं हे असं सगळे मोकळे करून घ्यायचे. गॅस चालू केलाय, शे हे ठेवलेली आहे पॅन आपण त्याच्यावर, आणि आपण तेल टाकून घेऊ. शेंगदाणा तेल आहे, आणि तेल टाकून आपण छान भाजून घेणार आहोत त्याला लाल असं छान प्रकारे. इकडं पाणी उकळायला ठेवलेलं आहे आपण, त्याला गरम पाणी उकळतच पाणी घालायचं वरून, तर चांगले होते ती खिचडी, नाहीतर मग हे असं छान भाजून घ्यायचं दोन ह्यानं. एक उलथाण्यानं तर व्यवस्थित भाजल्या जात नाही ना, म्हणून असं हे आपण असं छान भाजून घ्यायचं याला लाल. आता आपलं हे भाजून झालं, तुम्ही पाहू शकता मी गॅस बंद केला. किती छान आपलं तांबूस रंगावर असं भाजलेलं आहे, किती सुंदर भाजल्या गेले. असं भाजायचं. आणि आता आपल्याला याला गरम पाणी टाकायचं, पण पाणी थोडं थोडंच टाकायचं, फार पाणी टाकायचं नाही, कारण ती आसट होते परत. आपण हे दीड ग्लास पाणी घेतले, जास्त टाकायचं नाही, उगी थोडं शिडकाव टाकल्यासारखं टाकायचं. आणि आपलं हे छान असं मिक्स करून घ्यायचं दोन्ही ह्यानं असं छान.
छान मिक्स करायचं. आपण उकळलेलं पाणी ते याच्यामध्ये आपल्याला कसं असते बघा, एरवी जेवायचं असलं ना, म्हणजे जेवणाचं जर आपल्याला किंवा नाश्त्याचं वगैरे एरवीच्या करायचं असलं तर याला भाज्या हे चालतात. आता हे उपवासाचं हे एकादशीचं असल्यामुळे ह्याला भाजी चालत नाही, त्याच्यामुळं आपण काकडी टाकू शकतो, पण आम्हाला काकडी आवडत नाही, आमच्या यजमानाला काकडी आवडत नाही, त्यामुळं आपण आता याला टाकू मीठ, याला टाकू भाजलेले शेंगदाणे, तिखट आपल्या चवीप्रमाणे, ह्याला टाकू कूट थोडंसं, आणि गॅस आपण आता चालू करू. कूट आपल्या मनावर ऐच्छिक आहे, जास्त टाकायचं असलं तर जास्त टाकू शकतात. ह्याला आता मंद गॅसवर आपण करून घेऊ. आता ह्याला मिक्स करून घेऊ थोडं आपण. आपण मंद गॅसवर थोड्या वाफा येऊ द्यायच्या आणि थोडं किंचित आपण पाणी टाकू आणि थोडी वाफ येऊ देऊ आणि छान सगळं एकसारखं करून घेऊ. दोन तीन वाफा चांगल्या आणून घेऊ आपण. थोडंसं असं सार एकसारखं करून घेऊ सगळं. किती छान होते बघा बदल म्हणून उपवासाला किती छान आहे. साबुदाणा भगर असं आपण सारखं सारखं तेच खातो, त्याच्यापेक्षाही थोडासा बदल होतो हा. त्यामुळे हे शिंगा शिंगाड्याचं खिचडी नक्की करून पाहायला पाहिजे आपण. हे झाकण ठेवू आपण, याला दोन तीन वाफा आणून घेऊ आपण. चांगलं आता मंद गॅसवरच ठेवलेलं आहे. छान असं हलवू याला, छान वाफ असं एकसारखं करून घेऊ. छान होती आहे बघा. म्हणजे ती कशी त्याचे ते शीत जे असतात ना आपल्या खिचडीचे, ते पण छान शिजतात आणि खिचडी पण आपली थोडी मोकळी होते. आपण झाकण ठेवू यावर. बघा आपलं हे झाकण ठेवलेली आता काढू आपण हे शिंगा शिंगाडाची खिचडीची. आणि छान आपण अशा दोन तीन वाफा आणून घेतल्या. आपली शिंगाड्या खिचडी उपवासाची एकादशीची तयार झाली. अशी तुम्ही पण करा. आपण गॅस बंद करून टाकू आणि खाली उतरून घेऊ याला. खाली उतरून घेऊ. बघा आपली किती छान झालेली आहे. याला तुम्ही वाफ यायच्या वेळेला थोडा वरून तेल घातलं पळीभर तरी सुद्धा चालते. जिरे चालत असतील तर जिरे सुद्धा तुम्ही घातले तर चालते. तर आमच्याकडे एकादशीला जिरे चालत नाही म्हणून मी घातले नाही. तुम्ही जिरे सुद्धा घालू शकता, काकडी घालू शकता याला.
तर आणि तेल तुम्ही वाफ येताना तेल तुम्ही जास्त खात असाल तर, आम्ही तेल खात नाही जास्त म्हणून मी वरून घातलं नाही. तेल घालून वाफ आल्यावर अजून सुंदर लागते. तर हे अशी दोन तीन वेळेस झाकून तुम्ही अशी छान करा. नक्की अशी शिंगाड्याची खि खिचडी तुम्ही सुद्धा उपवासाला करा, बदल होतो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.